Hi friends, welcome back to Trendy Fashionista. Sari हा भारतीय महिलांचा सर्वात आवडता आणि लाडका प्रकार आहे आणि सध्या या साड्या फक्त नवनवीन डिझाईन्समध्येच नाही तर इतर नवनवीन फॅब्रिकमध्येही पाहायला मिळतात, जसे की satin, silk, georgette, chiffon, cotton, crepe, crush. आणि सध्या या क्रश साडीमध्ये वेगवेगळे प्रकारही उपलब्ध आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशनमध्ये असणाऱ्या साडीचा एक नवीन आणि फॅन्सी पॅटर्न पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. सध्याशी सोनी क्रश फॅब्रिकची टिश्यू क्रश डिझायनर साडी खूप ट्रेंडमध्ये आहे. या संपूर्ण साडीवर कॉन्ट्रास्ट थ्रेड एम्ब्रॉयडरी वर्क, जरी आणि सेक्युन वर्क केलेले असल्याने ही साडी खूपच खुलून आणि सुंदर दिसते. बऱ्याच जणी या काठपदर साडी नेसण्याऐवजी अशा प्रकारच्या फॅन्सी डिझायनर साड्या नेसणे पसंत करतात. या साडीसोबत साडीवरील ब्लाऊज देखील तितका सुंदर एम्ब्रॉयडरी जरी सेक्युन वर्कचा आहे. शायनी इफेक्टमध्ये या साड्या असून ग्लॅमरस लुक देतात. ड्युअल टोनमध्ये या साड्या येतात. या साडीमध्ये चार कलर ऑप्शन्स पाहायला मिळतात. अतिशय सुंदर आणि आकर्षक वर्कच्या साड्या पाहिल्यावर कोणालाही आवडतील अशा पॅटर्नच्या आहेत. या ट्रेंडिंग डिझायनर फॅन्सी साडीची किंमत सोळाशे ते सतराशेच्या दरम्यान आहे. शिवाय या साड्या वजनाने हलक्या असून नेसायलाही सोप्या आहेत. जर तुम्हाला ही साडी ऑर्डर करायची असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर साडीचा स्क्रीनशॉट व्हॉट्सॲप करा. दिवाळीला जर तुम्ही नवीन साडी घेणार असाल किंवा काठपदर साडीऐवजी वेगळ्या पॅटर्नची साडी तुम्हाला हवी असेल तर ही सध्याची ट्रेंडिंग डिझायनर साडी तुम्ही खरेदी करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.